ज्या गावाच्या खांद्यावर, हातावर खेळले, त्या रस्त्यात, गल्लीत, पहाडावर, काय म्हणतात त्याला, गोठणावर, समजले? ज्या गावाच्या शाळेत जाऊन आज ते शहरात गेले, परदेशात गेले. ह्या चित्रपट फक्त चित्रपट नाही, ही ना एक इन्स्टिट्यूट आहे. गोष्टी पोहोचवायच्या पण आहेत आणि त्या करमणुकीतून पोहोचवायच्या आहेत. म्हणजे लोकांना बोर नाही झालं पाहिजे. सर्वात मोठा गोष्ट हां, की कसं असतं ना की आपण पाहायला जातो काय आणि दिसतं काय.
Gaav Bolavato हा मराठी सिनेमा, नवा कोरा सिनेमा 7 मार्चला प्रेक्षकांच्या भेटीला येतो आहे. या चित्रपटात नेमकी विशेष काय आहे? गाव शब्दावरनं या चित्रपटाची कल्पना आपल्याला सगळ्यांना येतच असेल, मात्र या चित्रपटात खासियत काय? याचे दिग्दर्शक विनोद माणिकराव आपल्यासोबत आहेत. विनोद सर, तुमचं LetsUpp मराठीमध्ये प्रथमतः स्वागत.
Thank you, thank you very much.
तुम्हाला Gaav Bolavato हे नाव नेमकं सुचलं कसं?
हे ना ॲक्च्युली Gaav Bolavato ही ना एका गावाची हाक आहे. जसे आपल्याला कोणी बोलावतं तर आपण त्याला साथ देतो, तसं हे गाव आहे, हे आमचा हिरो आहे, हे आमचं कॅरेक्टर आहे. तर हे गाव ना हाक मारत आहेत सगळ्यांना, जे गाव सोडून गेले त्यांना, जे गावात आहेत त्यांना पण, जे गावात येऊ शकत नाहीत त्यांना पण. म्हणजे ज्या गावात लहानाचे मोठे झाले, ज्या गावाच्या खांद्यावर, हातावर खेळले, त्या रस्त्यात, गल्लीत, पहाडावर, काय म्हणतात त्याला, गोठणावर, समजले? ज्या गावाच्या शाळेत जाऊन आज ते शहरात गेले, परदेशात गेले, त्या गावाने घडवलं. तर ते गाव कुठंतरी दुःखी आहे. त्या गावाला वाटतं की मी एवढी मेहनत करून माझ्या मुलांना एवढं शिकवलं, मोठं केलं आणि हे मला सोडून गेले. तर तो हाक देत आहे की या परत या बाळांनो, मला एकदा बघू दे रे तुम्ही कसे दिसता आता. ह्या पद्धतीतला काहीतरी तो थॉट आहे असा, म्हणून त्याचं ते टायटल आहे Gaav Bolavato.
आपण यापूर्वी मराठी सिनेमामध्ये बघितले असेल, गाव तसं चांगलं वेशीला टांगलं, एक गाव बारा भानगडी, अशा प्रकारचे अनेक चित्रपट येऊन गेले. मात्र गावाकडनं साथ दिले जाणार हा पहिला चित्रपट म्हणता येईल.
करेक्ट करेक्ट, बिलकुल बिलकुल. हा सब्जेक्टच तसा आहे. आमचे जे निर्माते आहेत प्रशांत नरोडे, ते स्वतः एक NGO चालवतात, संस्कार वाहिनी अमरावतीमध्ये. आणि तिथे ते गव्हर्मेंटकडनं ज्या ज्या फॅसिलिटीज किंवा जे जे शासनाचे उपक्रम गावासाठी असतात ते सगळे त्या पर्टिक्युलर लोकांपर्यंत पोहोचवतात. कारण की गावामध्ये लोकांना माहीत नसतं शासन काय करत आहे, सरकार काय करत आहे. त्यांच्यापर्यंत पोहोचवणारे कोण? ग्रामसेवक आहेत, ग्रामविकास अधिकारी आहेत. हे सगळे लोक गावापर्यंत त्या स्कीम्स पोहोचवतात. पण ते पोचायलाच पाहिजे किंवा ते त्या प्रत्येक व्यक्तीकडे ती फॅसिलिटी पोचेलच याची शाश्वती नसते किंवा गॅरंटी नसते. कारण की भरपूर काही लोकं असतात निगेटिव्ह थॉटवाले, मानसिकतेचे आजारी असलेले, ज्यांना वाटतं की नाही व्हायला पाहिजे.
आणि पण काही लोकं असतात की ज्यांना वाटतं की नाही व्हायला पाहिजे. तर ते हेच कामं आमचे प्रशांतजी करत होते. तर त्यांच्या मनात ही कुठेतरी कल्पना आली की आपण जे आपण काम करतो ते लोकांपर्यंत कसं पोचवायचं, की शासनाने तुमच्यासाठी काय काय केलं किंवा काय काय नाही केलं. तर त्यातनं हा संकल्पना ही जी आहे ना उत्पन्न झाली आणि मग त्याला सिनेमाच्या माध्यमातून करायचा प्रयत्न केला आम्ही सगळ्यांनी मिळून.
खरं तर आताचे जे निर्माते आहेत, दिग्दर्शक आहेत, त्यांना आजकाल म्हणजे नवीन पिढी जी आहे त्यांना नवीन जनरेशनला सगळं ढाकचिक ढाकचिक वगैरे लॅविश लाईफ असते, वेगवेगळे असते. मात्र तुमच्यापुढे एक गाव तयार करायचं, ते गावातली संस्कृती दाखवायची, प्रत्येक गोष्टी तुम्हाला गुंफताना किती म्हणजे मेहनत घ्यावी लागली?
मेहनत भरपूर घ्यावी लागली, कारण की हा चित्रपट फक्त चित्रपट नाही, ही ना एक इन्स्टिट्यूट आहे. एक आपण काय म्हणू त्याला की जसं आपण नॉर्मली चित्रपट बघतो, काही लव्ह स्टोरीज असतात, काही ॲक्शन चित्रपट असतात, काही फॅमिली ड्रामा असतात. तर जे आपल्याला माहीत आहे की हिरो हिरोईनचं प्रेम झालं, प्रेमात पडले, घरच्यांचा विरोध, ब्ला ब्ला ब्ला, आपण जनरली बघतो. पण हा सिनेमा तसा नाही.
अच्छा.
हा सिनेमा तुम्ही बघताना तुम्हाला जाणवेल की प्रत्येक सीन असा वाटेल तुम्हाला की हे आपण याच्या आधी बघितलंच नाही, अशा पद्धतीतले थॉट आपण बघितलेच नाही. कारण की Gaav Bolavato ही कल्पनाच आतापर्यंत आली नाही उदयास.
अगदी बरोबर. पहिल्यांदा ऐकलं.
कुठल्याच गावाला प्रोटॅगनिस्ट बनवलं नाही ज्याने हे बोललं की तुम्ही अरे बाळांनो मला बघू द्या तुम्हाला. तर हे कल्पनाच वेगळी असल्या कारणाने ना आम्हाला स्क्रिप्ट लेवलवरती पण भरपूर त्रास झाले. कारण की मेन आमचा उद्देश जो होता की लोकांपर्यंत जो थॉट आहे तो पोहोचला पाहिजे, पण तो थॉट प्रीची पण नाही वाटला पाहिजे.
अच्छा.
म्हणजे लोक मनोरंजनासाठी सिनेमा पाहायला येतील तर त्यांना ते उपदेशात्मक वाटायला नको, त्याची ती सांभाळण्याची गरज होती आणि ती हाताळण्याचा पुरेपूर प्रयत्न करण्यात आला. त्याच्यामध्ये आमचा जास्तीत जास्त त्रास झाला आम्हाला की गोष्टी पोहोचवायच्या पण आहेत आणि त्या करमणुकीतून पोहोचवायच्या आहेत, म्हणजे लोकांना बोर नाही झालं पाहिजे. सर्वात मोठा गोष्ट हां, की कसं असतं ना की आपण पाहायला जातो काय आणि दिसतं काय, असं जनरली होतं.
अगदी बरोबर. ते महत्त्वाचं असतं.
आपल्याला ट्रेलर पण दुसरं दिसतं, मग ओरिजिनल काही दुसरंच असतं. आम्ही त्या गोष्टी टाळायचा प्रयत्न केला, प्रामाणिक राहायचा प्रयत्न केला सब्जेक्टशी, कारण की सब्जेक्टच सगळं काही आहे. त्याच्यामुळे त्या गोष्टीवर लक्ष देण्यात आलं.
गाव बोलवतो मनोरंजन तर निश्चितच प्रेक्षकांचं होणार आहे, मात्र त्यासोबत तुम्ही सरकारी काही योजना आहे गावांसाठी त्या देखील देण्याचा प्रयत्न या सिनेमातनं केले आहेत का?
हां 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 तेच बोललो मी तुम्हाला आधी की जे प्रशासनाने जे शेतकऱ्यांसाठी म्हणा किंवा गावातल्या लोकांसाठी, गरीब जनतेसाठी जे उपक्रम सँक्शन करण्यात येतात ते त्यांच्यापर्यंत पोहोचवावे.
आणि जसं आता मी तुम्हाला सांगितलं की स्मार्ट विलेजची कल्पना उदयास आलेली आहे, तर त्या लोकांना शिक्षित करून त्यांना स्मार्ट कसं बनवावं हा जो प्रयत्न आहे हा या चित्रपटातून तुम्हाला दिसेल.
सर्वात महत्त्वाचे शेतकरी आत्महत्या हा विषय खूप महत्त्वाचा आहे महाराष्ट्रासाठी, तर शेतकरी आत्महत्या यासारखे काही विषय यात हाताळलेले आहे का?
याच्यामध्ये आम्ही एक सांगितलेलं आहे की शेतकरी आत्महत्या करतो, पण त्याच्यानंतर त्याचा परिवार आत्महत्या करत नाही. त्याची विधवा पत्नी जी आहे ती कसंही करून आपल्या परिवाराला सांभाळते. तर आम्हाला जे शेतकरी आत्महत्या करू इच्छितात किंवा ज्यांना वाटतं की यार सगळे करतात तर आपण पण करायला पाहिजे, त्यांना हे सांगायचं की नका करू असं. तुम्ही आत्महत्या करून काही म्हणजे फायद्याच्या गोष्टी काहीच होत नाही. तुम्ही फक्त स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करता आत्महत्या करून, बाकी परिवार तसाच राहतो वेशीवरती, त्या कसे जगतात पण ते आत्महत्या करत नाहीत. म्हणून हे सांगायचा प्रयत्न केला आहे की नका करू आत्महत्या, फाईट करा, शासन आहे तुमच्या सहकार्याला आणि तुम्ही जर फाईट केली तर त्यातनं नक्कीच काही ना काही मार्ग निघेल.
या चित्रपटातील कलाकार राजेश भोसले देखील आपल्यासोबत आहे. राजेशजी, या चित्रपटामध्ये नेमकी तुमची भूमिका काय आणि किती चॅलेंजिंग होतं तुमच्यासाठी, कारण की ग्रामीण भागातील एक तरुण या चित्रपट तुम्हाला दाखवायचा आहे.
चॅलेंजिंगच होतं, कारण आत्तापर्यंत अशा पद्धतीच्या भूमिका माझ्या वाट्याला आल्या नाही. म्हणजे तुम्ही बघितलं असेल तर दुनियादारी किंवा नटरंग थोड्याशा वेगळ्या बाजमधल्या होत्या. तर हा जेव्हा मला शंतनू भाके जे आमचे निर्माते आहेत, त्यांनी मला बोलवलं की एक रोल आहे ज्यात मी ग्रामसेवक आहे, त्यात तो रोल मी करतो आहे. महत्त्वाचा रोल आहे की तो म्हणजे ग्रामसेवक म्हणजे सरकारच्या काय ज्या योजना आहेत, तर ते ग्रामसेवक आहे तो गावामधला मधला दुवा आहे की ज्या काही योजना असतात त्या तुम्ही गावामध्ये पोचवायच्या, जर ज्या गावामध्ये नसतील त्या तुम्ही सरकारला सांगायचं आहे. हे मधलं काम करणारा हा ग्रामसेवक आहे. ती भूमिका मी ह्यामध्ये करतो आहे आणि ते करताना खूप इंटरेस्टिंग कॅरेक्टर होतं, ते करायला खूप छान वाटलं. विनोदजींनी खूप माझ्यावर मेहनत घेतली, म्हणजे मजा आली, खूप माझ्या कॅज्युअल पद्धतीने माझ्याकडून काम करून घेतलं. आणि ह्यामध्ये माझं कॅरेक्टर असं होतं की मी खूप प्रयत्न करत असतो त्या योजना गावामध्ये आणल्यानंतर त्या व्यवस्थित होत आहेत की नाही बघत होतो, पोचत आहेत की नाही हे करत होतो मी. पण गावचा जो सरपंच असतो तो कसं हाणून पाडायचा प्रयत्न करतो, कारण त्याचा दबदबा गावामध्ये असतो. आणि त्यामध्ये मी प्रयत्न करत असतो की त्या योजना गावाच्या लोकांपर्यंत पोचल्या पाहिजेत, पण तो प्रयत्न हाणतो आणि मग हिरो कसा येतो आणि मग मी कशी त्याला मदत करतो, तर हा चित्रपट बघितल्यावरच तुम्हाला कळेल.
तुम्हाला तुमच्या गावाची आठवण झाली का या चित्रपटात ज्यावेळेस तुम्ही आता?
हो, मी आत्ता पण आमचे ते निर्माते आहेत प्रशांतजी नरोडे, त्यांना मी सांगितलं, कारण मी कोकणातलाच आहे, माझं शिक्षण पण कोकणातच झालं आहे. रत्नागिरीमध्ये माझं फुणगूस नावाचं गाव आहे, अजूनही खेड्यातलंच आहे ते. आत्ता पण मी त्यांना म्हणालो की माझ्या गावामध्ये अजून रस्त्याला स्ट्रीट लाईट नाही आहेत आणि मी जिथे राहतो ते डोंगरावर आहे आणि म्हणजे समजा मी गाडी घेऊन आलो तर मला गाडी घराच्यापर्यंत आणता येत नाही आहे, ती मला खाली ठेवावी लागते, मग सगळं सामान घेऊन मला वरती जावं लागतं. तर असं माझं गाव आहे, खेडगाव आहे, त्या तिथे अजून काही सुविधा आल्या नाही आहेत, तर त्या कशा आल्या पाहिजेत ते हे मी आता त्यांना म्हणालो की ह्या चित्रपटामुळे मला काही गोष्टी कळायला लागल्या. कारण मी तेव्हा गावामध्ये शिक्षण वगैरे घेतल्यानंतर मलाही ओढ होती शहरामध्ये जाण्याची, की आपण शहरामध्ये कधी जाणार. पण त्याच्यानंतर तिथे गेल्यानंतर तेव्हा ह्या सिनेमानंतर मला रिअलाईज झालं की अरे ह्या गोष्टी गावामध्ये पण आपण करू शकतो. ॲज अ तरुण म्हणून मी तिथे मलाही रोजगार मिळू शकतो आणि उत्तम गाव आहे आपलं. तर मग ते रिअलाईज झाले की अरे नाही, शेवटी गाव ते गावच आहे. मी आताही आम्ही सगळे असंच म्हणतो की इथे कमवू आपण, पण म्हातारेपणी गावालाच आपण सेटल होऊया, हे सगळ्यात बेस्ट आहे. तर हा एक मेसेज आहे, खूप छान मेसेज आहे, Gaav Bolavato म्हणून. कारण आजची जी तरुण पिढी आहे जी पैशासाठी म्हणा, करिअर म्हणा, गावातून मुंबईत येतात, काही जण देशामधून परदेशात जातात, पण ओरिजिनल जे आहे ते विसरलं नाही पाहिजे. हा मेसेज खरा तर ह्या सिनेमाचा आहे.
LetsUpp कडून तुमच्या सर्व टीमला हार्दिक शुभेच्छा आणि प्रेक्षकांना आपण आवाहन करूया की 7 मार्चला Gaav Bolavato हा सिनेमा पाहण्यासाठी निश्चितच थिएटरमध्ये गर्दी करा.